थांबा एक मिनिट. मी मी नाही आली पाहिजे हां. अजून बंद करा, अजून बंद. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला होळीनिमित्त पुरणाची पोळी करून दाखवणार आहे. तर आमच्या वराडा वराडामध्ये कशी करतात ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या परिवाराकडून. तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि उद्या रंगपंचमीच्या पण खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आणि माझा स्वयंपाक पूर्ण झाला आहे. तर मी तुम्हाला पुरणाची पोळी कशी करते ते करून दाखवणार आहे, बघा. हे बघा, हे पुरण मी म्हणजे संध्याकाळी सहा वाजता केलं, तर पहा किती छान म्हणजे हे झालं आहे, छान पोळी करण्यालायक झालं आहे छान. हे बघा, मी थो छोटा पेढा एवढा गोळा घेतला कणकेचा आणि त्याच्यात पुरण भरलं. आणि मी पुरणमध्ये म्हणजे डाळीमध्ये साखर टाकली, गूळ नाही टाकला, आम्ही साखरच टाकतो. एक प्याला डाळ घेतली होती मी, तर त्याला दीड प्याला साखर टाकली आणि विलायची, जायफळ टाकली. हे बघा, तवा तापला आहे छान आणि स्लो स्लो गॅस करायचं, स्लिम मंद आचेवर करायचं. तेल लावलं मी आता. स्लो करायचं.
हां घे. हे बघा, मी पेढा एवढा गोळा घेतला कणकेचा आणि आता मी याच्यात पुरण टाकते. हे बघा, आता मी पलटवते पोळीला बघा, आणि याच्यावर मी तूप टाकते. हां बघ, दाखव. हे बघा, आपली पुरणाची पोळी एकीकडून झाली आहे, तिला मी आता पलटवते. बघू, दोन्हीकडूनच करायचे, दो एक म्हणजे दोनदाच एकदाच पलटवायची, चांगली शिजू द्यायची. बघू शकता झाली. आणि थोडंसं तूप पण टाकायचं. हे बघा मंडळी, माझी आता होळीचे म्हणजे देवाचा नैवेद्य तयार झाला आहे. बघा, पुरणाची पोळी केली मी आणि वडे केले मुंगाचे, कढी केली, कोबीची भाजी केली, भात केला आणि कुरड्या केले. तर मी असंच होळीला असंच नैवेद्य करते देवाला. आणि तुम्ही कसा करता हे मला सांगाल. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आणि असेच न नवीन व्हिडिओ दाखवण्यासाठी बेल आयकॉनला पण टच करा. आणि धन्यवाद. माझा व्हिडिओ फुल बघा. Thank you.